राज्यातील महिलांवरील अत्याचारांच्या वाढत्या घटनांच्या निषेधार्थ आणि मंदिर धार्मिक स्थळं उघडण्याच्या मागणीसाठी भाजपच्या वतीनं 12 आणि 13 ऑक्टोबर रोजी राज्यव्यापी आंदोलन छेडण्यात येणार आहे. ऐन नवरात्र उत्सवामध्ये मंदिरं धार्मिक स्थळं बंद राहणार असल्यामुळे पक्षाच्या वतीनं आंदोलनाची भूमिका घेण्यात आली आहे.
महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यापासून महिला, तरुणी, बालिकांवरील अत्याचाराच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे, असा आरोप करत 12 ऑक्टोबर रोजी भाजपच्या वतीनं आंदोलन केलं जाणार आहे. या आंदोलनात प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रकांतदादा पाटील यांच्यासह पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी सहभागी होणार आहेत. केंद्र सरकारनं केलेल्या 3 कृषी कायद्यांचं स्वागत करण्यासाठी राज्यात याच दिवशी आनंदोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तसंच गेले 7 महिने राज्यातील मंदिरं, धार्मिक स्थळं बंद आहेत, ती भाविकांसाठी खुली व्हावीत. महाविकास आघाडी सरकारनं मंदिरं उघडण्यास मात्र अजून परवानगी दिलेली नाही. त्यामुळे 13 ऑक्टोबर रोजी पुन्हा एकदा मंदिरं, धार्मिक स्थळं खुली करण्याच्या मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलन केलं जाणार आहे.